हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता बघा मित्रांनो, दुपारची वेळ आहे आणि आता वाजले तर दोन आणि आता जेवण वगैरे झालं बघा मित्रांनो. तोपर्यंत तिकडं पाणीपुरीचा गाडा आलाय बघा, तुम्हाला दाखवते चला. पोरं पाणीपुरी घ्यायला बसलेत बघा तिथं कशी गाड्यावर. तर इकडं बघा पाणीपुरी घेतात पोरं, दादांनी पैसे दिले तर, आणि पाणीपुरी घ्यायचं चालू आहे. आदित्य माहीन सानू गुडिया झोपली.
जरा गोड देऊ का हो?
हा मीडियम द्या.
निमा गोड निळा मिडियम.
पाणीपुरी आवडती लय?
हा हाय
माही तुला आवडती का?
आता काय बाबाने पैसे दिले म्हणलं.
माही एवढी नाही खात पण सानूला लय आवडती. सानू काय खाते? पाणीपुरी.
पाणी
हम्म. ए खाली उतर माही, माही खाली उतर,
हाय हाय
गाड्यावर न उतरा, बाबा मारतील.
रस्ता चांगला झाला तुमच्याकडे.
तर आता घराजवळ रस्ता झाल्यामुळं मित्रांनो आता सगळं काय काय येतंय रस्त्यावर ते सगळं आम्हाला कळतंय बघा. आज पाणीपुरीचा गाडा पहिल्यांदा इकडून चाललेला आहे.
थोडं नुसतं मीडियम करू नका, तिखट बनवू नका, मिठाचं बनवा
हे बघा रस्ता इकडून आलेला आहे रस्ता, ते असा गेला इकडं जनामावशीच्या तिकडं.
थोडं तिखट बनवा,
तर मस्तपैकी रस्ता पण व्हायला लागला बघा. आता मुरुम टाकून घेतलाय, परत सिमेंटचा बनवायचा आहे.
थोडं तिखटच बनवा, थोडं तिखट.
किती वेळ लावताय बाबांना?
नका नका नका.
हा तुम्हाला सगळ्यांना देईल.
खायच होती.
अयो खो काय आला का? खा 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 सांडल खावा. बसा गुडिया, बस गुडिया पण उठली बघा झोपेत ना.
बस बस.
बसा खाले खावा. ए काय झालं का? पाणीपुरी खाऊन जोर आलाय काय लय?
मम्मी
तर बघा मित्रांनो संध्याकाळची वेळ झाली बघा. मी तर भाकऱ्या करायला लागली बघा. आता भाजी ती करून घेतली आणि म्हणलं आता लवकर काय कोण खात नाही, तरी पण मी लवकरच करायला लागली भाकरी. पुरी लय वैताग देतात परत मग दुपारी. तर काय सांगू तुम्हाला मित्रांनो, पाणीपुरी खाल्ली तसं घरामागं जाऊन माती खेळत बसल्या. माती खेळ नका खेळत होत्या, परत ती माती येऊन घरात कोब्या वाटायला लागल्या. म्हणून मी काय केलं, माहीला आणि सानूला आतमध्ये कोंडून घेतली, मग त्यांना झोपवलं आणि मी पण एक झोप काढली. तोपर्यंत टायमिंग झाला बघा संध्याकाळचं. मग उठली, वाळलेली कपडे वगैरे काढली सगळी आपली, आणि मग म्हणलं आता भाजीला काय करा म्हणून एक वांगण एक बटाटा होतं तर त्याची भाजी केली, आणि कारलं होतं तर कारलं पण तव्यात परतलं. आणि आता म्हणलं संध्याकाळच्यासाठी भाकरीच कराव्या.
भाकरी करायला घेतली त्या बघा. आणि माझी भाची पण मला भाकरी करू लागायला लागली बघा. त्यांची पहिली भाकरी हे बघा किती छान केली बघा. मला पण अजून इतक्या भारी जमत नाही त्या. आणि इकडे बघा अजून थापते त्या. बाहेर गेले तर सानू वरडायला लागली म्हणून सानूला बघून या म्हणलं. सानू रस्त्याकडे आहे. तर मला करू लागते त्या बघा. आणि ही बघा मांजराची पिलं कशी दमवायला लागली ते. सारखा म्हणलं हाणलं तरी पण ती मांजरं येऊन तोंड घालायचं ते घालते तीच, म्हणून पीठवर ठेवलं. तर हो का मला पण एवढ्या भारी भारी जमत नाही तर तरी पण मी करते, नाहीतर मी भाकरी कधीच करत नाही बघा मित्रांनो. आमच्या जाऊबाई आणि आमच्या आई करते भाकरी. आज म्हणलं आपण कराव्या, काल आईंनी केलत्या, आज म्हणलं मी करते. एकाला लय थंडी वाजायला लागली बघा, मांजराच्या पिल्याला कसं बसलंय बघा. आमच्या वैभूसाठी पण की नाही हे करायचंय नाही का, आमच्या वैभूसाठी पण एक प्रकल्प करायचा आहे बघा. त्यांनी काल मला सामान आणून दिलंय, तर मी म्हणलं बघू आपला जर स्वयंपाक लवकर झाला तर आपण करूया म्हणलं थोडंफार. जर सानून आणि माहीनं वैताग नाही दिला तर त्यांचा पण अभ्यास घ्यायचा आहे. त्यांचा अभ्यास घेतला का म्हणलं लगेच तुम्हाला मी सगळं सामान आणलेलं आहे त्याचं सांगते कसं कसं करायचं आहे. मग उद्याचा दिवस करा म्हणलं तुम्ही काहीतरी ॲडजस्ट, बघू म्हणलं करून देते तुम्हाला. तर काय आहे ते प्रयोग मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते. आणि आजच्या ब्लॉगचा मी करते इथंच एंड. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.